हा पुरस्कार माझा नसून सर्व नागरिक व सर्व माझे सहकारी यांचा आहे. SPN news नाशिकचा आवाज यांच्या वतीनं मला सामाजिक कार्याबद्दल लोककल्याण पुरस्कार सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री शेखर देशमुख साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय श्री प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो की आपण माझ्या कामाची दखल घेतली व हा पुरस्कार मला दिला. त्यामुळे एक अजून जोरदार काम करण्याची प्रेरणा मला भेटली. आपला राहुल सुधाकर गणोरे, उपाध्यक्ष, भाजपा मंडल नवीन नाशिक, संस्थापक वंदे मातरम मंडळ, सदस्य व्यवस्थापन समिती, मराठा विद्याप्रसारक संघटना, KSKW महाविद्यालय सिडको, अध्यक्ष स्टेट बँक चौपाटी व्यापारी संघटना, माननीय विशेष कार्यकारी अधिकारी प्र 24.